Menaka Classics, कथा, किस्से आणि बरच काही.
माणसाचं मन आपल्याशीच अनेक खेळ खेळत असतं. अशाच एका खेळाची नस पकडणारी प्रमोदिनी वडके यांची कथा खेळ. वाचन अपर्णा जोग. ओल्या अंगाभोवती पातळ गुंडाळून घेत तोंडानं व्यंकटेश स्तोत्र पुटपुटत रोहिणीबाई घरात आल्या. स्वयंपाकघरातून अनिताचं गुणगुणणं ऐकू येत होतं. स्वयंपाकघराकडे न वळता पडवीतल्या अंधाऱ्या जागेतच त्यांनी पातळ नेसलं आणि त्या देवघरात गेल्या. हे सगळं रोहिणीबाईंच्या नित्यक्रमातलंच होतं. रोहिणीबाईंना सगळं कसं शांतपणे संथपणे करायला आवडे. पण आजवर आयुष्याची जी काही परवड झाली होती त्यात संथपणे काही करणं जमलंच नव्हतं. आता सगळं जरा स्थिरस्थावर झालेलं होतं तेव्हा त्यांना मनाप्रमाणे वागता येई. उठणं तसं उशिराच, सकाळचा चहा आरामात, मग इतर कामं आटपायची. अनिता प्रवीणच्या आंघोळी व्हायच्या, अनिता स्वयंपाकाच्या तयारीला लागायची. तोवर 9, 9:30 व्हायचेच. मग रोहिणीबाई आंघोळीला जायच्या. आंघोळ, देवपूजा, पेपर वाचणं हे सगळं होईपर्यंत 11 वाजायचे. अनिताचा स्वयंपाक तोवर झालेला असायचा. प्रवीणची 12ची शाळा, त्यामुळे तो एकटाच आधी जेवून घ्यायचा. अनिता आणि त्या मग सावकाश जेवायच्या. हे असलं संथ जीवन रोहिणीबाईंना फार आवडायचं. पण पूर्वी कामाच्या धबडग्यात आणि मुलाबाळांच्या उस्तवारीत असं जगणं कधी जगायला मिळालंच नाही. प्रदीप, प्रफुल्ल, अनिता आणि प्रवीण चौघंही पाठोपाठच्या वयाची होती. त्यामुळे त्यांच्या बदलत्या वेळेच्या शाळा, दुखणी खुपणी, रडणं हसणं, हट्ट करणं ह्या सगळ्यात रोहिणीबाईंना स्वतःकडे पाहायला फुरसदच नसायची. शिवाय रघुनाथरावांचं कापडाचं दुकान घरापासून जवळच होतं. ते घरी दिवसातून 17 हेलपाटे घालत. दरवेळी त्यांना चहा लागायचा. कधी बरोबर 4-5 मारवाड्यांचा ताफा असायचा. त्यांच्यासाठी चहा फराळ, नाना कटकटी असायच्या. सकाळी आंघोळीपूर्वी केसांची गाठ मारलेली असायची. कधी कधी रात्रीपर्यंत ती तशीच असायची. ओचे पदर कायमचे खोचलेले. कधी दुपारची झोप नाही की शांतपणे बसून रेडिओ ऐकणं नाही, संध्याकाळचं फिरणं नाही की शेजारणीशी बसून चार घटका सुखदुःखाचे हिशेब मांडणं नाही. पण आता मात्र हे सगळं बदललं होतं. इतक्या वर्षांनंतर का होईना त्यांना मनासारखं जगायला मिळत होतं. निवांत सकाळ मिळत होती. संध्याकाळी त्या समाज सुधार मंडळात जायच्या. कधी कधी अनिता प्रवीणला घेऊन फिरायला जायच्या. समवयस्क मैत्रिणींबरोबर मधूनमधून पिकनिकला जायच्या.
व्यंकटेशाला नमस्कार करून त्या देवापुढून बाजूला झाल्या आणि डुलत डुलत खाली आल्या. पुढच्या दारात उभं राहून त्यांनी ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत पसरलेला रस्ता न्याहाळला. ऊन चढत चाललं होतं. समोरच्या दिव्याच्या खांबापाशी कंपनीची गाडी उभी दिसत होती. म्हणजे 10:30 वाजून गेले होते. पोस्टमन येऊन गेलेला दिसतोय. त्या निराश होऊन आत आल्या आणि खुर्चीत टेकल्या. खरं म्हणजे आज दीपाचं पत्र यायला हवं होतं. जाऊन 8 दिवस होऊन गेले त्याला. इथून जाताना अगदी गेल्या गेल्या पत्र टाकायचं कबूल करतो आणि गेला की 15-15 दिवस त्याला आईची आठवण येत नाही. इकडे आई काळजी करत असेल, त्याचं काही नाही. खुशाल मनाला येईल तेव्हा पत्र लिहायचं. तो प्रफुल्ल पण तसाच. दीपाला नसेल वेळ होत, पण ह्याला तरी पत्र लिहायला काय होतं? आत्ता नाही कळणार. ह्यांची पोरं बाळं मोठी झाली आणि दूर राहिली की मग कळेल यांना. गुडघ्यावर हात देऊन किंचित कष्टानं त्या उठल्या आणि वैतागानं स्वतःशीच पुटपुटत वर आल्या. दिवाणखान्यात शिरल्याबरोबर समोरच्याच भिंतीवर रघुनाथरावांचा मोठा फोटो होता. त्याच्या शेजारीच दीपाचाही हसरा फोटो होता. रोहिणीबाई त्या फोटोंखाली क्षणभर थांबल्या. मान उंचावून कौतुकानं आणि अभिमानानं दोन्ही फोटोंकडे आळीपाळीने पाहत राहिल्या. दीपा अगदी हुबेहूब वडिलांसारखाच दिसत होता. अनिताही पुष्कळशी त्यांच्याच वळणावर गेली. प्रफुल्ल प्रवीणनं मात्र आपलाच चेहरा मोहरा उचललाय. हे गेले तेव्हा प्रवीण अगदीच लहान होता. पण प्रवीणकडे पाहून ते नेहमी म्हणायचे, रोहिणी, प्रवीण मुलगी असता तर तरुणपणी हुबेहूब तुझ्यासारखा दिसला असता. आपला दीपा मात्र अगदी माझ्यासारखाच, रूपानं आणि स्वभावानंही. त्यांचे ते शब्द खरेच ठरत होते. दीपा अगदी त्यांच्यासारखाच, आग्रही आणि जिद्दी, आणि रागीटही त्यांच्यासारखाच. फक्त त्या प्रसन्नाच्या बाबतीत मात्र. जिन्यात कोणाची तरी पावलं वाजली म्हणून त्यांनी मागे वळून पाहिलं आणि त्यांच्या मनात नाराजीची लहर तरळून गेली. दारात प्रसन्ना उभी होती. मनाविरुद्धच त्यांनी चेहरा फुलवला. ये ना, ये. कधी आलीस? परवाच आले. मग इतके दिवस कुठे होतीस? तिला काय, आता इतर मैत्रिणी आहेत ना, अनिता मधल्या दारात येत म्हणाली. प्रसन्नाचा चेहरा अगदी एवढासा झाला. रोहिणीबाईंना ती खूप आवडायची, पण अलीकडे दीपाच्या आणि तिच्या वागण्यात त्यांना काहीतरी संशयास्पद आढळू लागलं होतं आणि तेव्हापासून त्यांना तिचा उगाचच राग येऊ लागला होता. वरवर त्या तसं दाखवत नसत, तिच्याशी पूर्वी इतक्याच जिव्हाळ्यानं वागायचा प्रयत्न करीत, पण आतला कोरडेपणा मात्र दिवसेंदिवस वाढत जात होता.
प्रसन्नाचे वडील आणि रघुनाथराव शाळेपासूनचे जिगरी दोस्त होते. प्रसन्नाची आई प्रसन्ना 2 वर्षांची असतानाच गेली होती. तिला सावत्र आई येणं अपरिहार्यच होतं. कळायला लागल्यापासून प्रसन्ना सावत्र आईचा जाच मुकाट्याने सोसत होती. रोहिणीबाई मग प्रसन्नाला या ना त्या निमित्तानं आपल्या घरी बोलवायच्या, जेवायला ठेवून घ्यायच्या, तिला न्हाऊ माखू घालायच्या, तिची वेणीफणी करायच्या. अनिता इतकंच तिला प्रेमानं वागवायच्या. ती आणि प्रफुल्ल एका वर्गात होते. प्रसन्ना हुशार होती, पण रोहिणीबाईंना कधी तिच्याबद्दल द्वेष वाटला नाही. नापास झालेल्या प्रफुल्लला त्या जितक्या मनापासून रागवायच्या तितक्याच मनापासून प्रसन्नाचं कौतुकही करायच्या. दीपा SSCला असताना 2 दिवसांच्या तापाचं निमित्त होऊन अचानक रघुनाथराव गेले. त्या दुःखानं रोहिणीबाईंना वेड लागायची पाळी आली. अवघं 35शीचं वय, पदरात 4 लहान मुलं, अर्धांगानं अंथरुणाला खिळलेल्या सासूबाई आणि तशात इस्टेटीच्या वाटणीसाठी चुलत सासऱ्यांनी कोर्टात दावा लावलेला. त्या अगदी पुरत्या त्रासून गेल्या होत्या. रघुनाथरावांनी फारशी शिल्लक मागे टाकली नव्हती. दुकानही तितकंसं जोरात चाललेलं नव्हतं. थोडीफार जमीन होती, पण ती कोर्ट कज्जात अडकून पडलेली. राहत्या घराखेरीज स्वतःचं म्हणायला दुसरं काही नव्हतं. अशावेळी मुकुंदरावांनी म्हणजे प्रसन्नाच्या वडिलांनी त्यांना फार मदत केली. दीपाच्या शिक्षणासाठी प्रसंगी पैशांचीही मदत केली होती. डबघाईला आलेलं दुकान विकून त्यातली पैन पै प्रामाणिकपणे रोहिणीबाईंच्या हवाली केली होती. चांगला वकील शोधून जमिनींचा निकाल शक्य तितक्या लवकर लावण्याचा प्रयत्न केला होता. दीपा MA झाल्यावर कोल्हापूरला त्यांच्याच ओळखीनं लेक्चरर म्हणून लागला होता. मुकुंदरावांचे हे सगळे उपकार स्मरत होते, म्हणून तर प्रसन्नाला उघड उघड तिरस्कारणं रोहिणीबाईंना जमणार नव्हतं. दीपा कधी येऊन गेला? प्रसन्नानं नेहमीप्रमाणेच दीपाची चौकशी केली. 8 दिवसांपूर्वीच आला होता, तुटकपणे रोहिणीबाईंनी उत्तर दिलं. अभ्यास काय म्हणतोय त्याचा? PhD करतोय ना यंदा तो? प्रसन्ना अगदी मोकळेपणाने बोलत होती. तिच्या बोलण्यात संकोचाचा किंवा चोरटेपणाचा अंशही नव्हता. रोहिणीबाईंच्या स्वरातल्या तुटकपणाची जाणीव नव्हती किंवा एका तरुण मुलीनं एका तरुण मुलाबद्दल आपुलकी दाखवणं यातली वक्रता तिच्या मनाला स्पर्शून देखील गेली नव्हती. रोहिणीबाईंच्या मनात पुन्हा रागाची एक लाट उसळली. आम्हाला कशाला सांगेल तो? आम्हाला काय कळतंय त्यातलं? कसा तरी त्यांनी आपला वैताग प्रदर्शित केला. त्यांचं खरं दुःख हेच होतं. प्रसन्ना मुंबईला तिच्या मावशीकडे राहून पुढे शिकत होती. सुट्टीला किंवा आधेमध्येही ती गावाला यायची. दीपाही सुट्टीला यायचा. मग दोघांच्या कॉलेजविषयीच्या गप्पा खूप रंगायच्या.
दीपा अगदी शहाणपणाचा आव आणून तिला सल्ला द्यायचा आणि तीही जगातली सगळी विद्वत्ता दीपाच्या ठाई नांदत असल्यासारखी त्याचा सल्ला प्रमाण मानायची. त्यामुळेच रोहिणीबाई दीपावर चरफडायच्या. आपल्या सौंदर्याचा, आपल्या वागणुकीचा पाश टाकून ती दीपाला रोहिणीबाईंपासून दूर ओढू पाहत होती, त्याला आपल्या मायाजालात गुंतवू पाहत होती. आणि नेमकं हेच रोहिणीबाईंना नको होतं. त्यांचा मुलगा हुशार होता, सुदृढ होता, कोणत्याही तरुणीनं प्रेमात पडावं असे बरेचसे गुण त्याच्यात होते. रोहिणीबाईंना वाटायचं खूप मुलींनी स्वप्नात दीपाला पाहावं आणि दीपानं मात्र आपल्या पसंतीची त्याची बायको पारखावी. ठेंगणी ठुसकी, नाजूक, गोरीपान, लाजरी. तशी प्रसन्ना काही वाईट नव्हती, पण ती रोहिणीबाईंचा अधिकार डावलून दीपाच्या मनात शिरू पाहत होती म्हणून त्यांना नको होती. पहिल्यापासूनच सावत्र आईचा जाच असल्यामुळे रोहिणीबाईंजवळ ती मनातलं सगळं बोलायची. तरी देखील अलीकडे ती त्यांना परकी, दूरची वाटत होती. चहा झाल्यावर थोड्या वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारून प्रसन्ना जायला निघाली. बैस ग, जेवूनच जा आता. रोहिणीबाईंनी नेहमीसारखाच अभावित आग्रह केला आणि थोड्याफार आग्रहानंतर प्रसन्ना जेवायला थांबली. मग तिच्या आणि अनिताच्या गप्पा सुरू झाल्या. त्या दोघींचं अगदी चांगलं मेतकूट जमायचं. प्रसन्ना नेहमी मुंबईहून येताना अनितासाठी काही ना काही आणायची. मुंबईच्या गमती जमती सांगून तिला हसवत राहायची. तिची दिलखुलास चेष्टाही करायची. रोहिणीबाई अलीकडे अनितासाठी स्थळं पाहत होत्या, त्यावरूनही प्रसन्ना तिला छेडायची. आज तिनं अनितासाठी दोन सुरेख रुमाल आणले होते. फिकट जांभळ्या रंगाचे आणि नाजूक डिझाईनचे ते रुमाल बघून अनिता आनंदली. अय्या, काय छान कलर आहे. दीपा दादाला हा कलर फार आवडतो. अय्या हो, मला पण हा कलर खूप आवडतो, प्रसन्नानं डोळे मोठे करीत सांगितलं. रोहिणीबाईंचा जळफळाट झाला. मनातून त्या अनितावरही चरफडल्या. ही कार्टी सारखी दीपाविषयी कशाला बोलत असते? त्याचं कौतुक, त्याच्या आवडीनिवडी याखेरीज बोलायला हिला दुसरे विषयच नाहीत का? त्या बयेला काय, तिला तेवढंच हवंय. सारख्या त्याच्या चौकशा चाललेल्या असतात आणि तोही तसाच. प्रसन्नाला सावत्र आईचा जाच म्हणून सारखा हळहळत असतो. दरवेळी आला की आधी तिच्याविषयी खोदून खोदून विचारेल. प्रसन्ना कधी आली होती, तिला पेपर्स कसे गेले, तिची तब्येत कशी आहे, तिचा अभ्यास काय म्हणतोय, एक ना दोन. ह्याला कशाला हवी आहे तिची चौकशी? 11 वाजून गेले होते. अनितानं रेडिओ लावला. लताचं मोहे भूल गये सांवरिया लागलं होतं. अने, रेडिओ मोठा कर ना, बैजू बावरातलं गाणं लागलंय. तू पाहिलं आहेस बैजू बावरा? नाही ग, पण परवा दीपादादांना स्टोरी सांगितली मला. त्याला पण हे गाणं खूप आवडतं, अगदी तल्लीन होऊन ऐकत असतो. अनिता, 11 वाजून गेले ना, प्रवीणला वाढ, त्याला शाळेला उशीर होईल.
त्या दोघींचं संभाषण रोहिणीबाईंनी कोरडेपणानं थांबवलं. प्रवीण जेवून गेल्यावर लगेच त्या तिघी जेवायला बसल्या. नेहमीसारखीच हसत खेळत जेवणं झाली. प्रसन्नानं येताना पेरूच्या जॅमची बाटली आणली होती. दीपाला पेरूचा जॅम खूप आवडतो. रोहिणीबाईंच्या अगदी ओठावर आलं होतं, पण त्यांनी ते आवरलं आणि त्याऐवजी त्या म्हणाल्या, अगं दरवेळी कशाला काही ना काही आणायला हवंय, राहू देत. खाली मान घालून प्रसन्ना पुटपुटली. प्रसन्ना मुंबईहून आली की नेहमीच एकदा तरी जेवायला थांबायची. अशीच सकाळी यायची. दुपारची जेवणं झाली की झोप काढायची आणि मग दुपारचा चहा झाला की 4-4:30 वाजता अनिता आणि ती बाहेर पडायच्या. दरवेळी हे सगळं ठरल्यासारखं घडत राहायचं. पण आज मात्र ती जेवल्याबरोबर लगेचच जायला निघाली. लगेच का निघालीस? बाहेर ऊन बघ केवढं रणरणतंय, पड जरा, ऊन कमी झाल्यावर जा. रोहिणीबाईंनी तिला म्हटलं. नको काकू, उद्या पहाटेच्या गाडीनं जायचंय, सगळी आवराआवर व्हायची. का ग इतक्या घाईनं चाललीस? जरा 2-4 दिवस राहा की. प्रसन्ना क्षणभर गप्प बसली. सांगू की नकोच्या संभ्रमात तिचे डोळे घोटाळले. मग तिनं आतल्या खोलीतला अंदाज घेतला. अनिता मागचा आवरत होती. ती एवढ्यात बाहेर येण्याची शक्यता नव्हती. मग किंचित पुढे झुकून हलक्या आवाजात ती म्हणाली, काकू, येत्या 20 तारखेला माझं लग्न आहे. रजिस्टरच आहे. हां? रोहिणीबाईंभोवती सगळी खोली गरगर फिरत होती. प्रसन्नाच्या चेहऱ्याखेरीज दुसरं काही दिसतच नव्हतं. ती काय बोलते ते कळत नव्हतं. ताडकन त्या कॉटवरच उठून बसल्या. प्रसन्ना त्यांच्या समोरच उभी होती. आनंदलेली, संकोचलेली, लाजेनं लाली लाल झालेली. तिचा तो लाज भरला चेहरा पाहिला आणि मग आपण काय ऐकलं याची त्यांना जाण आली. कोणाशी? काय करतो तो? धसकल्यासारखं, स्वतःशीच पुटपुटल्यासारखं त्या विचारत राहिल्या. आमच्याच कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत. मला इंग्रजी शिकवायला होते. वाक्या वाक्याला प्रसन्ना अधिकच लाल होत होती आणि रोहिणीबाई आतल्या आत कुठेतरी हरवत जात होत्या. म्हणजे प्रसन्नाचं आणि दीपाचं तसं काहीच नव्हतं तर? असं कसं झालं? आपला दीपा इतका वाईट आहे? पहिल्यापासून ही प्रसन्ना त्याच्या सहवासात होती. मग 2-4 वर्षात त्या प्रोफेसरानं हिच्यावर कशी भुरळ घातली? माझ्या दीपात न दिसलेले असे कोणते गुण हिला त्या प्रोफेसरात दिसले? रोहिणीबाई अवाक होऊन प्रसन्नाकडे पाहत होत्या. ही नाजूक चणीची गोरीपान पोर आपल्याच घरात पडायला हवी होती. माझ्या दीपाला साजेशीच होती ती.
रोहिणीबाईंना तिचं रूप आता स्पष्टपणे दिसायला लागलं. आणि हिच्यापेक्षा इतरही अनेक चांगल्या मुली मिळतील दीपाला, हिच्यापेक्षा अधिक सुंदर, हिच्यापेक्षा अधिक शिकलेल्या. पण हे असं व्हायला नको होतं. आपण तिला नकार द्यायला हवा होता. इथं तिनंच आपल्याला नगण्य मानलंय, तिनंच स्वतःचं वेगळं विश्व तयार करून घेतलंय. त्यात आपण कुठेच नाही, दीपा कुठेच नाही. ती आणि तिचा तो इंग्रजीचा प्रोफेसर. रोहिणीबाईंच्या मनातल्या भावनांना धक्के बसत होते. हे असं व्हायला नको होतं. ती त्यांच्या विश्वात यायला हवी होती. गोड गोड बोलून त्या तिला आशा लावणार होत्या. उंदराला मांजरानं खेळवावं तशा खेळवणार होत्या. आणि मग अलगद आपल्या दीपाच्या विश्वातून बाजूला करण्यात, त्यांनी तिला दुखावण्यातच त्या खेळाची गंमत होती. पण इथे उलटच घडत होतं. त्यांच्या विश्वात ती अडकलीच नव्हती. त्यांना काडीचीही किंमत न देता त्यांच्या मनाशी ती उलटाच खेळ खेळली होती. तिनंच त्यांचा पराभव केला होता, तिनंच त्यांना दुखावलं होतं. काकू, नमस्कार करते. भरल्या डोळ्यांनी प्रसन्ना त्यांच्या पायाशी वाकली. सुखी हो. त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. नकळतच त्यांचा घसा दाटून आला होता. आपलं खेळणं हरवल्याचा गहीवर होता तो. आलीस इकडे की येत जा अशीच. आता आमच्याकडेच ये माहेरपणाला. आमच्या दीपाला फार आहे तुझं. बोलत बोलत त्या तिच्याबरोबर खाली आल्या. काकू, येते हं. प्रसन्ना घराबाहेर पडली. वरच उभ्या असलेल्या अनिताकडे पाहून तिने हात उंचावला आणि आपला लांब सडक शेपटा हलवीत ती रस्त्यावरून चालू लागली. ती दिसेनाशी होईपर्यंत रोहिणीबाई रस्त्याकडे पाहत उभ्या होत्या. लांब लचक पसरलेला तो निर्मनुष्य रस्ता आणि भोवती वेढून राहिलेलं पिवळं शुष्क ऊन, दोन्हींचा भकासपणा अधिकच वाढला होता. आत्ता आपण ऐकलीत अपर्णा जोग यांच्या आवाजात प्रमोदिनी वडके यांची खेळ ही कथा. ही कथा माहेर मासिकाच्या जून 1981च्या अंकात प्रथम प्रसिद्ध झाली.